आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, भाद्रपद वद्य अष्टमी ते आश्विन शुक्ल प्रतिपदा या आठ दिवसांची निद्रा संपन्न करून जगतजननी जगदंबा थोरल्या मातोश्री आज आश्विन प्रतिपदेस ब्रह्ममुहूर्तावर पुन्हा समस्त ब्रह्मांडाचा कारभार पाहण्यासाठी सिंहासनावर विराजमान झाल्या. आजपासून शारदीय नवरात्र प्रारंभ. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो, सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. या नवरात्रीमध्ये आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोल भवानी माता की जय.
अगांबाली पाहुनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पाहुनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
आंबा आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग. अवतार रूप सुंदर अंबा माऊर गडजिराणी,
अंबाबाई तुळजापूर भवानी,
अव माऊर गडजिरा,
आग तुळजापूर भवानी.
अव सेवा करीतो मणिक भाव्या उधी काळ गरजती.
आंबा आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
तव कवित घाटा माळ फुलांची पूजा रस गे,
आईची ग पूजा रास केली,
तव कवित घाटा माळ फुलांची पूजा रस गे.
आग पूजा रास केली.
अव चंदनाची रघुतीर बुका प्रेमाने वाईला.
आंबा आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी पावनी ग ननी ज्योत लावणी ग, आली पावनी ग ज्योत लावणी ग.
अंबाली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग.
अवसंबळ तोंडकी टाळ मृदुंग हरी नाना ध्वनी वाज.
अंबाबाई नाना ध्वनी वाजत.
अवसंबळ तोंडके टाळ मृदुंग हरी. अवसंबळ तोंडकी टाळ मृदुंग हरी नाना.